नमस्कार मंडळी, आज आपण करतोय काकडीचे धिरडे. चवीला अप्रतिम लागतात, करायला अतिशय सोपे आहेत, फार पूर्वतयारीची गरज नाही. यासाठी काकडी घ्यायची आणि काकडी किसून घ्यायची, पण किसण्याच्या आधी काकडीची चव घ्या. काकडी कडू असेल तर टाकून द्या, कडू नसेल तरच घावणे करायला घ्या. इथे मी दोन काकड्या घेतल्या होत्या, त्यामध्ये दोन वाट्या घातलेल्या आहे मी गव्हाचं पीठ. त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे एक अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून घालायचा आहे, जिरं घालायचं आहे त्यामध्ये, त्यानंतर हळद घालायची आहे, धना पावडर, लाल तिखट घालायचं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालून घेतले दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे ना याला कुरकुरीतपणा येतो. तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे बेसन पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे सरसरीत मिक्स करून घ्यायचं आहे. सरसरीत म्हणजे फार पातळ नको किंवा फार घट्टसुद्धा नको. त्यानंतर आपण तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्यावर अशा तऱ्हेने धिरडं घालून घ्यायचं, म्हणजे पीठ घालायचं, हाताच्या साहाय्याने पसरून घ्या किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पसरून घेतलं तरीसुद्धा चालेल. अगदी तवाभर मोठं धिरडंसुद्धा करता येतं. त्यानंतर अर्धा मिनिट झाकण ठेवायचं आणि त्यानंतर दोन्ही बाजूने आपण हे मस्त तेल घालून कुरकुरीत भाजून घ्यायचं की मस्त आपले धिरडे तयार होतात. याबरोबर तुम्ही दही, चटणी किंवा अगदी तसेसुद्धा खूप छान लागतात. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.